हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण येथे कुंभारमाठ या ठिकाणी सुंदर असा वन बी एच के बंगलो. आजच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला रोड मिळून जातो, इथेपर्यंत कार येते, तसंच समोरील मोठा गेट मिळून जातो, कार पार्किंगची देखील सोय आहे, तसंच छोटंसं अंगण देखील उपलब्ध आहे. ही आजची प्रॉपर्टी कुंभारमाठ येथे आहे. मालवणपासून फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे. मालवणपासून तुम्ही चौक्याला दिशेला जाताना ही प्रॉपर्टी मिळून जाते. आपल्याला फ्रंटला सागवानी दरवाजा देखील उपलब्ध आहे. तसंच आतमध्ये आल्यावर तुम्हाला मोठा आणि प्रशस्त असा हॉल मिळून जातो. ही आजची प्रॉपर्टी मेन रस्त्यापासून शंभर मीटर अंतरावर आहे. इथे तुम्हाला एक बेडरूम, एक हॉल आणि एक किचन असणार आहे. जिना याचा आतमधून आहे. तसंच तुम्हाला कुडाळचं रेल्वे स्टेशन या प्रॉपर्टीपासून फक्त पंचवीस किलोमीटरवर आहे. ही प्रॉपर्टी एन ए आहे आणि एन ए असल्या कारणाने तुम्हाला शेतकरी दाखल्याची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही येऊन खरेदी खताने ही प्रॉपर्टी घेऊ शकता. तसंच याचा या किचन आहे, किचन पण देखील मोठा आणि प्रशस्त असा आहे. ग्रामपंचायतचं पाण्याची देखील सोय असणार आहे. किचनमधून तुम्हाला अपोजिट साईडला जाता येतं, म्हणजे बाहेरच्या दिशेला जाता येतं. तसंच मालवण शहर आणि मालवणची बाजारपेठ फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला समुद्रकिनारा हा साडेचार किलोमीटर अंतरावर मिळून जाईल. चिपी एअरपोर्ट या प्रॉपर्टीपासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. तसंच मालवणचं रॉक गार्डन देखील पाच किलोमीटर अंतरावर आहे. तारकर्ली देवबाग या प्रॉपर्टीपासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर मिळून जाईल. यामध्ये आपल्याला दोन गुंठे प्लॉट तसंच हजार स्क्वेअर फीटचा वन बी एच के बंगलो आपल्याला मिळून जाईल. तसंच समोर दिसतंय तुम्हाला सुंदर असा आजचा बंगलो आहे. यामध्ये मोठा किचन देखील उपलब्ध आहे. किचनच्या समोरील दिशेत जाताना तुम्हाला बेडरूमची देखील सोय आहे. समोर दिसतोय तो मोठा बेडरूम मिळून जातो. ती बेडरूमला देखील विंडो आहे. इथे तुम्हाला पाणी, ग्रामपंचायतचं पाणी आहे. तसंच तुम्ही इथे बोरवेल देखील मारू शकता. समोर दिसतंय ते आपल्याला फ्रंटची साईड आहे. सुंदर असा फ्रंटचा व्ह्यू मिळून जातो. तसंच तुम्ही ही प्रॉपर्टी पाहायची असेल तर दोन दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे. दोन दिवस आधी कळवा आणि ही प्रॉपर्टीला व्हिजिट करा. चला तर येऊया या प्रॉपर्टीची किंमत जाणून घेऊया. प्रॉपर्टीची किंमत आहे पस्तीस लाखमध्ये तुम्हाला मिळतोय दोन गुंठे जागेसहित एक हजार स्क्वेअर फीटचा बंगलो. मित्रांनो, वन बी एच के बंगलो, तसंच तुम्हाला रेडी पोझिशनमध्ये हा बंगलो मिळतोय. तसंच तुम्हाला जर ही प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल तर सांगितलं आहे, दिल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून ही प्रॉपर्टीला व्हिजिट करू शकता. समोर दिसतोय तो इंडियन टॉयलेट आहे. तसंच साईडला तुम्हाला मोठा प्रशस्त असा बाथरूम देखील उपलब्ध आहे. यामध्ये तुम्हाला शॉवर, विंडो, बेसिनची देखील सोय करण्यात आलेली आहे. ही प्रॉपर्टी एकदम खास का आहे, कारण याच्या आजूबाजूला घरं आहेत. मित्रांनो, आजूबाजूला मोठी लोकवस्ती आहे आणि राहती घरं आहेत. मित्रांनो, या बाथरूमच्या वरच्या बाजूस तुम्हाला स्टोरेजची देखील सोय केली गेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण तुमच्यापर्यंत असेच नवनवीन प्लॉट पोहोचण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन दाबणे गरजेचे आहे. तसंच फेसबुकला REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा ग्रुप आहे, त्यावर तुम्ही तुमची प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. मित्रांनो, याचा जिना कसा आहे, तसंच समोर दिसतंय तुम्हाला एक दरवाजा मिळून जातो, बाहेर जाण्यासाठी तुम्हाला दरवाजा देखील आहे. समोर दिसतोय तो जिना आहे. चला तर आपण टेरेस बघायला जाऊया. सुंदर आणि मोठा प्रशस्त असा टेरेस मिळून जातो. आजूबाजूला पूर्णपणे लोकवस्ती देखील आहे. हायवे एकदम जवळच्या अंतरावर आहे. शंभर मीटर अंतरावर तुम्हाला पायी चालत जाऊ शकता, एवढ्या अंतरावर हायवे मिळून जातो. एस टी बसचा देखील रोड आपल्या प्लॉटपासून शंभर मीटर अंतरावर मिळून जाईल. तसंच सर्व व्हिडिओमध्ये सांगतो की प्रत्यक्षात येऊन साईट बघणे हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा आणि प्रॉपर्टी खरेदी करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel.